काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. या गाईच्या शेणान वही तुझ सडा सारवण. या गाईच्या शेणान वही तुझ सडा सारवण. काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. या गाईच्या गोमत्रान वय तुझ्या घरात शुद्धीकरण. गाईच्या गोमत्रान वय तुझ्या घरात शुद्धीकरण. काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. या गाईच्या दुधान वय तुझ्या घरात चहा पाणी. या गाईच्या दुधान वय तुझ्या घरात चहा पाणी. काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. काळी कपेली बहु चांगली, माझ्या भीमाची गाय भटोड्या चरण बुधाला जाय. जय भीम.
Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.